मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी थेट गोकुळच्या अध्यक्षांना फोन केल्याची माहिती समोर येते. गोकुळचे अध्यक्ष अरूण डोंगळे आणि मुख्यमंत्री शिंदे यांचे फोनवरील संभाषण आता viral होत आहे. गोकुळची सगळी ताकद संजय मंडलिकांच्या मागे लावण्याचं शिंदेंनी आवाहन केलं आणि सर्व ताकद संजय मंडलिकांच्या मागे लावण्याचा डोंगळेंनी सुद्धा विश्वास दिलेला आहे. आणि तीच फोनवरील ऑडिओ क्लिप आणि फोनवरील संभाषण आता viral होत आहे.
हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, एकनाथ शिंदे बोलतोय.
हा, काय आम्ही पूर्ण गोकुळी ताकद लावतोय दोन्ही सीटच्या मागं, कोणत्या पण आम्ही निवडून आणायचा प्रयत्न करतोय, पूर्ण ताकद लावतोय. एवढ्यासाठीच आम्ही म्हणलो काल आम्ही आलो होतो पण काल आपण नव्हता, तर मी म्हणलो शाखेला भेटा तुम्हाला, पण पूर्ण आम्ही ताकद लावतोय.
बर बर बर.
15 किलो फॉर्म भरायचा आहे, ताकदीने आम्ही पूर्ण फॉर्म भरतोय.
संजयला एकदम पूर्ण ताकदीने मदत करायची आहे. हा, ओके okay, thank you.
हा, 100% करतोय, काय काळजी करू नका. गोकुळची पूर्ण ताकद राहील एवढी व्यवस्था करतो आम्ही. Okay sir.